पोलिसांच्या तावडीत असलेला हा जगदीश शाहू एक्सप्रेस गाड्यांमध्ये प्रवाशांना लुबाडायचा. त्याची मोडस ऑपरेंडी एकदम वेगळीच होती. जगदीश आणि त्याचे साथीदार दीपक स्वामी आणि साहिल खान रेल्वेतल्या प्रवाशांशी आधी मैत्री करायचे, मग प्रवाशांना स्वतःकडची क्रीम बिस्किटं, थंड पेय आणि पाणी द्यायचे. या सगळ्यांमध्ये गुंगीचं औषध घातलेलं असायचं. हे खाद्यपदार्थ आणि पेय प्यायल्यावर प्रवासी बेशुद्ध व्हायचे. प्रवासी बेशुद्ध होताच हे त्रिकूट प्रवाशांना लुबाडायचं.
चौकशीमध्ये त्याने त्याचे इतर दोन साथीदार दीपक स्वामी आणि साहिल खान यांच्याबरोबर आणखी असे पाच गुन्हे केल्याची त्याने कबुली दिली. उर्वरित आरोपी यांचा शोध चालू आहे, दीपक आणि साहिल, ते लवकरच अटक करण्यात यश भेटेल.
गेल्या दोन वर्षांपासून पोलीस या टोळीच्या मागावर होते, मात्र त्यांना यश येत नव्हतं. काही दिवसांपूर्वी हा जगदीश शाहू अंधेरी स्थानकात असताना राजेश मुल्या या प्रवाशानं शाहूला ओळखलं. राजेशला जगदीशनं असंच लुबाडलं होतं. राजेशनं जगदीशला पकडण्याचा प्रयत्न केला, पण तो निसटला. अखेर गस्तीवर असलेल्या जीआरपीनं त्याला पकडलं.
हवालदार लोणकर आणि त्यांच्याबरोबर त्यांचा इतर स्टाफ होते, ते अंधेरीला दुसऱ्या गुन्ह्याच्या तपासात असताना ह्या आरोपीचा फोटो होता. त्या फोटोवरून त्यांच्या लक्षात आलं की हा आपला पनवेलमध्ये याने गुंगीचं औषध देऊन गुन्हा केल्याची घटना घडलेली आहे, त्याच्यापैकी हा आरोपी असावा. त्याच्यामुळे त्यांनी त्याचा त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, तो पळाला, परंतु त्याने फॉलोअप घेऊन त्याचा पाठलाग केला आणि पाठलाग करून त्याला पकडलं.
शाहूकडून पोलिसांनी सोनसाखळ्या, अंगठ्या, एलसीडी टीव्ही असा एकूण सत्तर हजारांचा ऐवज हस्तगत केलाय. आता पोलीस शोध घेतात दीपक स्वामी आणि साहिल खानचा. सचिन गाडसह bureau report, Zee media, Mumbai.